सिन्नर तहसील कार्यालयात मुख्य ध्वजारोहण सोहळा पार पडला. आमदार माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी रायफल घेऊन सलामी दिली. या ध्वजारोहण कार्यक्रमात विविध शासकीय विभागातील अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते तर नगरसेवक, विविध पक्ष व संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी चांडक कन्या विद्यालयाच्या संगीत कक्षाच्या विद्यार्थिनींनी राष्ट्रगीत वाद्यांसह सादर केले. सिन्नर नगर परिषद राजीव गांधी भवन परिसरात मुख्याधिकारी रितेश बैरागी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सिन्नर नगर परिषदेचे नगरसेवक, नगरसेविका, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. सिन्नर पोलीस स्टेशन व MIDC police स्टेशनच्या आवारात पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात अधीक्षक डॉक्टर निर्मला गायकवाड पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाले. पंचायत समिती कार्यालयाच्या परिसरात पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी बिबे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी व लोकप्रतिनिधींनी सिन्नरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आजच्या या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सिन्नर तहसील कचेरीवरती सिन्नर शहरातील, तालुक्यातील आणि परिसरातील नागरिक अत्यंत उत्स्फूर्तपणे आणि उत्साहाने या ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी उपस्थित झाले आणि अतिशय आनंदाने हा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहे. मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. सिन्नर तालुक्यातील, सिन्नर विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेला या स्वातंत्र्य दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सुरेंद्र देशमुख, तहसीलदार सिन्नर. मी आपल्या सर्वांना प्रशासनाच्या वतीनं आजच्या या 78व्या भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये आपण हर घर तिरंगा ही मोहीम राबवत आहोत. या मोहिमेमध्ये आपल्या सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आभार मानतो. या कालावधीमध्ये आपण जे काही झेंडे, बॅनर्स वगैरे जे काही साहित्य आपण वापरलेलं असेल त्याचं सर्वांनी आपण पावित्र्य राखणं आवश्यक आहे. आपण सर्वांनी ते झेंडे वगैरे जतन करून ठेवावेत, जेणेकरून भविष्यातल्या मोहिमेमध्ये आपल्याला ते वापरता येतील आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ते कुठे इतर ठिकाणी आपल्याकडून टाकले जाणार नाही आणि त्याचं पावित्र्य भंग होणार नाही, याची सर्वांनी आपण दक्षता घ्यावी असं आवाहन मी या ठिकाणी आपल्याला करतो. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगानं जे काही पात्र लाभार्थी अजून फॉर्म भरण्याचे बाकी असतील त्यांनी तात्काळ याच्यामध्ये आपले फॉर्म भरून घ्यावे, जेणेकरून लवकरात लवकर आपल्या सर्वांना या योजनेचा लाभ मिळेल. धन्यवाद.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, सिन्नर पोलीस स्टेशन, जिल्हा नाशिक ग्रामीण. आज मी 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगानं पोलीस दलाचा घटक म्हणून आपणा सर्वांना, सिन्नर तालुक्यातील समस्त नागरिकांना नाशिक ग्रामीण पोलिसातर्फे मनापासून शुभेच्छा देतो. आज आपण पाहतोय की सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे, वेगवेगळ्या प्रकारचे दंगली किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या बाबी घडत असतात. मी आपणा सर्वांना सूचित करू इच्छितो, नम्र निवेदन करू इच्छितो की सोशल मीडियाच्या अशा कुठल्याही बेकायदेशीर गोष्टीला खात्री केल्याशिवाय कुठलाही लाईक, कमेंट किंवा फॉरवर्ड करू नका. एक फॉरवर्ड किंवा एक लाईक आपल्याला आपल्यावर गुन्हा दाखल करण्यास भाग पाडू शकते. आज शालेय विद्यार्थ्यांना मी पोलिसांच्या वतीनं सांगू इच्छितो की आपण डायल 112चा जास्तीत जास्त वापर करावा, जेणेकरून पोलिसांना आपल्यापर्यंत पोहोचणं सोयीस्कर होईल. कुठलाही गुन्हा आपल्या आसपास घडत असताना पोलिसांना माहिती देणं हे भारतीय नागरिक म्हणून आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आपण आपले दागिने, आपली संपत्ती याची सुरक्षा करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आपण सगळे अशा पद्धतीनं सिव्हिल ड्रेसवरील पोलीस आहात असं आम्ही मानतो. आपणा सर्वांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी डॉक्टर निर्मला गायकवाड, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय सिन्नर. आपल्या सर्व सिन्नरच्या आणि इतर नागरिकांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. या स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने सर्व नागरिकांना आपल्या आरोग्याविषयी सतर्क राहण्याचा सल्ला मी देत आहे. तसेच सध्या डास आणि त्यातून होणारे प्रादुर्भाव, डेंग्यू, मलेरिया ह्या आजारांचा प्रादुर्भाव वाढत चालला आहे. त्या अनुषंगाने नागरिकांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच इतरही काही आरोग्यविषयक समस्या उद्भवल्यास ग्रामीण रुग्णालय सिन्नर यांच्याशी संपर्क करून त्वरित पेशंट हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्याची व्यवस्था करण्यात यावी. पेशंटला इमर्जन्सी ट्रीटमेंट तसेच इतरही सुविधा आपण सर्वतोपरी देत आहोत. त्याबद्दल नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा सर्वांना मी देत आहे.